कोपरगावात दिवाळीचा जल्लोष आणि खरेदीचा उत्सव रंगला आहे. येवला रोडवरील एच.एम. राजपाल वस्त्रालय ग्राहकांची पहिली पसंती ठरत आहे. साड्यांपासून ड्रेस मटेरियलपर्यंत, रेडीमेड कपड्यांपासून पारंपरिक वस्त्रांपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. हजारो व्हरायटी, आकर्षक कलेक्शन आणि किफायतशीर दर, त्यामुळेच ग्राहक राजपालमध्ये खरेदी करून समाधान व्यक्त करत आहेत. यंदा दिवाळीनिमित्त राजपाल घेऊन आलंय जबरदस्त ऑफर्स. 1 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर दरम्यान खरेदीवर मिळवा भेटवस्तू. रुपये 6,000च्या खरेदीवर आकर्षक टिफिन बॉक्स किंवा कॅसरोल बॉक्स. रुपये 7,500च्या खरेदीवर सुंदर डिनर सेट. रुपये 10,000च्या खरेदीवर स्टायलिश बॅग किंवा ग्लास सेट. रुपये 15,000च्या खरेदीवर राजशाही थाळी सेट. रुपये 25,000च्या खरेदीवर प्रीमियम थर्मोवेअर सेट. रुपये 35,000च्या खरेदीवर शानदार ट्रॅव्हलिंग बॅग्स. राजपाल वस्त्रालय, विश्वासार्ह गुणवत्तेची अखंड परंपरा. ग्राहकांची प्रचंड गर्दी, समाधानाचे चेहरे आणि दिवाळी खरेदीचा खरा आनंद, हे सगळं फक्त राजपालमध्येच. येवला रोड, कोपरगाव. सतर्क 24 तास न्यूज, रहीम खान पठाण, कोपरगाव.
गंगाधर जावळे, राहणार बापतारा इथून आलेलो मी राजपाल या दुकानामध्ये खरेदी करण्यासाठी. येथे एकदम उत्कृष्ट दर्जाचे कापड मिळते. मी समाधानी आहे.
मिळणार नाही ते इथे तुम्हाला एकदम स्वस्त आणि समाधानक तुम्हाला इथं क्वालिटी मिळेल. एकदा जरूर प्रत्येकाला एकदा प्रत्येक एकदा म्हणजे प्रत्येकाने एकदा यावं असं इथं तुम्हाला समाधान मिळेल.